आज आपण वजाबाकी शिकणार आहोत, पण एका वेगळ्या पद्धतीने. हातच्याची वजाबाकी पण हातचा न घेता. आहे का नाही गंमत? तुम्हाला हातचा घेताना बऱ्याचदा तुमच्या चुका होतात. जर तुम्हाला असं वाटतं की ती पद्धत थोडीशी अवघड आहे, मग तुमच्यासाठी मी ही वेगळी पद्धत आणलेली आहे. शिकायची?
हो.
बघा, आधी जुन्या पद्धतीने शिकू आपण, म्हणजे वजाबाकी करू. दोनातून पाच जात नाही, काय करतो आपण? बारातून पाच गेले, किती राहिले?
सात.
सात. इथून एक तिकडं गेला, इथे राहिले दोन, दोनातून एक गेला एक, बरोबर? हे करावं लागतं, पण बऱ्याच वेळा तुमचं चुकतं. मग हातचा न घेता वजाबाकी कशी करायची बघा. तीनातून एक गेला
दोन.
दोन. आता दोनातून पाच जात नाही, उलटे करायचे, पाचातून दोन घालवायचे, किती आले?
तीन.
तीन. इथंच वजाबाकी संपली नाही, याच्यावर डॅश करून ठेवायचं, कारण का ती तुम्ही खालून वर वजा केले, बरोबर? म्हणून ह्याच्यावर डॅश करायचा, बरोबर? ह्याच्या आधीचा अंक बघायचा, काय आहे?
एक.
दोन दशक. काय आहे?
दोन.
दोन दशक म्हणजे किती?
वीस.
वीस. मग त्या वीसामधून हे तीन वजा करायचे, वीसातून तीन गेले, किती राहिले?
सतरा.
सतरा. आलं उत्तर. आलं का नाही?
हो.
सोपं आहे का नाही?
हो.
तुम्हाला वाटलं तर सोपं, तुम्हाला वाटलं अवघड तर अवघड. प्रॅक्टिस करा. आता हे झालं दोन अंकी संख्येचं. तीन अंकीमध्ये पण होतंय का ते आपण बघूया. बघा, चारातून एक जातो, किती आले?
तीन.
तीन. तीनातून सात जातात का सांगा?
नाही.
नाही जात, जात. मग मी काय सांगितले?
उलट.
उलट करायचं. सातातून तीन घालवायचे, किती आले?
चार.
चार. पण आता जिथं उलट केलं त्याच्या डोक्यावर पहिली रेष मारायला विसरायचं नाही, नाही तर तुमचं उत्तर चुकणार. पाचातून चार गेले
एक.
एक, बरोबर? आता आपलं उत्तर पूर्ण झालेलं नाही, हे उत्तर आपलं बरोबर होतं, बरोबर?
नाही.
आता बघा, ह्याला डॅश केले म्हणून आपण काय करणार, ह्याच्या आधीचा दशक बघणार. काय आहे दशक?
तीन.
तीन दशक म्हणजे किती?
तीस.
तीस. तीसातून चार वजा करा, तीसातून हा अंक वजा करायचा,
सत्तावीस.
तीसातून चार गेले
सव्वीस.
सव्वीस. हे आलं तुमचं उत्तर. बघून घ्या तुम्ही, हे आलं तुमचं उत्तर. चेक करा बघा, पाचातून चार गेले एक, तेरातून सात गेले सहा, इथून एक गेला होता, तीनातून एक गेला दोन. आहे का नाही बरोबर? आवडली का ट्रिक?